गणेशदुर्ग हा सांगलीतील प्रसिद्ध भुईकोट किल्ला आहे. चला तर मग आजच्या या भागात या किल्ल्याविषयी थोडे जाणून घेऊया. शिवाजी महाराजांचे सेनापती नेताजी पालकर यांनी सोळाशे एकोणसत्तरमध्ये आदिलशहाकडून सांगली, मिरज आणि ब्राह्मणाळ जिंकले. सतराशे बहात्तरमध्ये थोरले माधवराव पेशवे यांनी मिरजचा किल्ला आणि आजूबाजूचा परिसर गोविंदराव पटवर्धन यांना दिला. अठराशे एकमध्ये कुटुंब कलहातून मिरज आणि सांगली संस्थान विभागले गेले आणि अठराशे एकमध्ये पहिले चिंतामणराव पटवर्धन यांनी सांगली संस्थानची स्वतंत्र निर्मिती केली आणि गणेशदुर्ग हा राजवाडा बांधण्यास सुरुवात केली. सुमारे वीस एकर क्षेत्रफळावर पसरलेल्या अष्टकोनी किल्ला भोवतीचा खंदक आज जीर्ण जरी झाला असला तरी तटबंदी अजून सुरक्षित आहे. खंदकाजवळ दोन बुरुज, मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन बुरुज आणि वेशीसमोर पाच गणेश बुरुज दिसतात. यापैकी चार बुरुज किल्ल्याच्या तटबंदीत आहेत, परंतु वेशीसमोरील गणेश बुरुज हा तटबंदीपेक्षा वेगळा आहे. आज किल्ल्याचा बहुतांशी भाग शहरीकरण झालेला आहे, मात्र तटबंदी व प्रवेशद्वार चांगल्या स्थितीत आहेत. प्रवेशद्वाराजवळील लाकडी दरवाजा अजूनही चांगल्या स्थितीत आहे आणि त्यावर अणकुचीदार खिळे आहेत. दरवाजाजवळ नगारखाना असून आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. ही सर्व बांधकामे मराठा शैलीतील आहेत. कमानीतून आत गेल्यावर समोर दिसतो तो दरबार हॉल. बाहेरील बाजूस लोखंडी चाके असलेल्या दोन तोफा. हॉलमध्ये सिंहासनाच्या जागी गणेश मूर्ती बसवण्यात आलेली आहे. किल्ल्याचा बहुतांश भाग सरकारी कचेऱ्या व लहान मोठ्या दुकानांनी व्यापलेला आहे. आजच्या भागात एवढेच. भेटूया मग पुढील भागात एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.